नमस्कार. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या SPPU edutech फाउंडेशनतर्फे सुरू करण्यात आलेल्या शोध नवीन वाटांचा या मालिकेमध्ये मी vaibhavi pingale तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. क्रिटिकल इमर्जिंग टेक्नॉलॉजीज हा विषय आपण भरपूर जणांनी ऐकलेलाच असेल. त्यातला एक महत्त्वाचा घटक म्हणजे biotechnology आणि बायोलॉजिकल सायन्सेस आहे. तर याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आपल्याबरोबर आलेले आहेत डॉक्टर shekhar mande सर. धन्यवाद सर, आज तुम्ही आमच्याबरोबर इथे संवाद साधायला आलात.
नमस्कार.
तर आजचा आपला विषय biotechnology, बायोलॉजिकल सायन्सेस आणि ओव्हरऑल science आणि टेक्नॉलॉजीमधील भारतातील करिअर्स हा विषय आहे. तर सर, career हा विषय असल्यामुळे सुरुवात आपण तुमच्या करिअरपासून करूयात की MSc physics ते मॉलिक्युलर बायोफिजिक्स हा प्रवास तुमचा कसा झाला?
तर आयुष्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा होतात की त्या ॲक्सिडेंटली होतात आणि त्यामुळे फिजिक्समध्ये जरी MSc केलं असलं तरी इतर विषयांमध्ये थोडी बहुत रुची होती आणि एक आपण जे काही फिजिक्स शिकलो आहे त्या फिजिक्सचं ज्ञान आपण लिव्हिंग सिस्टीम्समध्ये वगैरे वापरू शकतो का ही इच्छा होती बघायची आणि म्हणून मग बायोफिजिक्समध्ये प्रवेश केला.
अच्छा सर, स्ट्रक्चरल आणि कम्प्युटेशनल बायोलॉजिस्ट म्हणून संशोधन करताना तुम्ही प्रोटीन हा स्पेशलायझेशनचा विषय का निवडला?
असं आहे की प्रोटीन्स जे आहेत आपल्या सगळ्या पेशिका असतात आपल्या शरीरामध्ये वगैरे किंवा इतर निसर्गामध्ये, त्याच्यामध्ये प्रोटीन्स खूप महत्त्वाची भूमिका करतात. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्या शरीरामध्ये जी काही होते ती प्रोटीनच्या मार्फत होते, की आपल्याला एनर्जी करणं, की आपल्याला बोलतोय, चालतोय, की आपल्याला दिसतं काही, आपल्याला ताप येतो, त्याची प्रतिरोधकता असते आपल्या शरीरात, या सगळ्या गोष्टी प्रोटीनच्या मार्फत होतात. आणि त्याच्यामुळे प्रोटीनवर सहज कल गेला की त्यांना जर आपण थोडं त्याच्याबद्दल काही शिकू शकलो तर आपलं पण चांगलं होऊ शकेल, काम चांगलं होऊ शकेल. आणि प्रोटीनची बहुतेक भूमिका जी असते आपल्या पेशांमध्ये ती त्यांच्या स्ट्रक्चरमुळे असते. स्ट्रक्चर म्हणजे त्यांचा जो शेप असतो ओव्हरऑल, प्रत्येक प्रोटीनचा शेप वेगवेगळा असतो आणि त्यांचा जो शेप वेगवेगळा असतो त्याच्यामुळे त्यांना ते फंक्शनल त्याची भूमिका तयार होते आणि ती शिकण्याची इच्छा होती आणि म्हणून स्ट्रक्चर अँड फंक्शनलमध्ये मी शिरलो.
ओके. अच्छा सर, आत्ता सध्या प्रोटीन पावडर हा जो एक ट्रेंड आलेला आहे तो ह्याच्याशीच संदर्भात आहे की प्रोटीन आपल्याला जी एनर्जी देतं किंवा त्याची गरज असलेलं, का ते सिंथेसाइज्ड किंवा असं काही आहे त्याच्यातलं
नाही, तर म्हणजे आपल्या शरीराला वेगवेगळ्या घटकांची आवश्यकता असते. आपण म्हणतो की व्हिटॅमिन्सची आवश्यकता आहे, कार्बोहायड्रेट्सची आवश्यकता आहे आपल्या शरीराला, तशीच प्रोटीन्सची पण आवश्यकता असते आणि प्रमाणात कितीतरी जे आहे ते.
हो.
तर म्हणून जे जे लोकांना प्रोटीन थोडं कमी पडतं मुख्यतः म्हणजे आपण जे लोकांना कुपोषण वगैरे जे म्हणतो ना, त्या लोकांमध्ये प्रोटीनची कमी पडते आणि म्हणून त्या लोकांना आपण प्रोटीनयुक्त असा आहार देण्याचा प्रयत्न करतो.
आणि सर, जिमला जाणाऱ्या युवकांमध्ये किंवा युवतींमध्ये प्रोटीन पावडरचं घेण्याचं प्रमाण पण.
बरोबर आहे. तर जे जिममध्ये जातात ते साहजिक आहे की ते आपल्या शारीरिक याच्याकरता, बलाकरता म्हणून ते जिममध्ये जातात आणि त्यांना त्याचा फायदा व्हावा म्हणून त्यांना आपण प्रोटीनचा आहार देतो आणि प्रोटीन जास्ती खाल्ल्यामुळे मग त्यांचे मसल्स आणि वगैरे ते चांगले तयार होऊ शकतात.
अच्छा सर, 2023मध्ये भारत सरकारच्या बजेटमध्ये अनुसंधान नॅशनल research फाउंडेशनची स्थापना करण्यात आली, ज्याला 50,000 करोड रुपये याचं बजेट देण्यात आलेलं आहे 2023 ते 2028पर्यंत. तर ह्या फाउंडेशनचं जे काम आहे त्याच्यामध्ये इन्स्टिट्यूशन्स भाग घेऊ शकतात का किंवा इंडिव्हिज्युअल्स भाग घेऊ शकतात का, आणि घेऊ शकतात तर ते कसे?
नाही, तर अनुसंधान नॅशनल research फाउंडेशन जे एक भारत सरकारचं खूपच चांगला प्रकल्प आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही जसं म्हटलं तसं 50,000 कोटी त्याच्याकरता दिलेले आहेत आणि ते मुख्यतः म्हणजे भारतामध्ये research अँड इनोव्हेशनला प्रोत्साहन देण्याकरता म्हणून करण्यात आलेलं आहे. आणि त्याची भूमिका अशी पण आहे की त्याच्यामध्ये फक्त IITs किंवा IIScनीच नव्हे तर त्याच्यामध्ये युनिव्हर्सिटीज, कॉलेजेस सगळ्यांनी भाग घ्यावा आणि भारत सरकार त्याच्यामध्ये काही पैसे देणार आहेत, पण अपेक्षा ही पण आहे की खाजगी कंपन्या आपल्या आहेत त्या पण त्याच्यामध्ये येऊन ते पैसे आपल्या research अँड इनोव्हेशनला प्रोत्साहन देण्याकरता ते पैसे देतील आणि त्याच्यामधनं जे जे शोध निघतील आहेत आपण आपल्या सगळ्या प्रयोगशाळांमध्ये करतो, मुख्यतः science अँड टेक्नॉलॉजी सेक्टरमध्ये, पण सोशल सायन्सेस पण न वगळता या सगळ्या सेक्टर्समध्ये आपण जे काम करतो त्याचा आपल्या समाजाकरता काय फायदा होऊ शकेल त्याच्याकरता हे पैसे भारत सरकारने दिलेले आहेत. आणि अपेक्षा करूया आपण की येत्या 5 वर्षामध्ये त्याच्या आपल्याला परिणाम दिसायला सुरुवात होईल.
सर, आपल्याकडे भारतामध्ये scientific research जर वाढवायचा असेल तर त्याच्यासाठी एक सायंटिफिक टेम्परमेंट, क्युरॉसिटी किंवा क्रिटिकल थिंकिंग स्किल्स ह्या गोष्टींची थोडी गरज आहे. तर ते शाळा किंवा कॉलेज पातळीवरती कसं वाढवता येईल याबद्दल आपलं मत काय आहे?
असं आहे की आपण जर पारंपरिकरित्या जर पाहिलं तर इन जनरल भारतीयांमध्ये सायंटिफिक स्किल आणि क्युरिओसिटी जी आहे ती असतेच. आपल्या प्रत्येक मुलामध्ये आपण जर कुतूहल जर पाहिलं की हे का, ते असं का, तसं, ते मुलं प्रश्न विचारतातच आणि त्यालाच आपण सायंटिफिक टेम्परामेंट किंवा कुतूहलता असं ते म्हणतो.
ओके.
पण याला एका स्ट्रक्चर्ड प्रमाणाने समोर नेण्याकरता भारताने काही वर्षांपूर्वी एक नवीन शिक्षण प्रणालीचा हे केलं आहे. आपण त्याला NEP 2020 म्हणतो. आणि NEP 2020मध्ये आपण काय करत आहोत की जी नवीन पुस्तकं वगैरे लिहितो आहोत त्याच्यामध्ये आपण खूप भर दिला आहे की science अँड टेक्नॉलॉजीचं कसं आणि रॅशनल कसं लोकांना त्याच्यामध्ये त्यांना विचार करता येईल लोकांना.
ओके.
म्हणजे कोणत्याही गोष्टीचा आपण विचार करू तो रॅशनली विचार करून मग त्या आपल्याला त्याला काही समोर न्यायचं असेल किंवा आपण काही निर्णय घ्यायचा असेल तो आपण आपल्याला दिलेले सगळे पॅरामीटर्सचा विचार करूनच आपण रॅशनली तो समोरचा निर्णय घेऊ शकू अशी आपली अपेक्षा आहे.
ओके.
त्यामुळे नवीन शिक्षा प्रणाली जी आहे 2020ची, त्याच्यामध्ये याचा एक खूप मोठा भाग होणार आहे येणाऱ्या काळामध्ये, की आपण येणाऱ्या पिढीला कसं तयार करत आहोत science अँड टेक्नॉलॉजीच्या मार्फत.
सर, सायंटिफिक research मध्ये सध्या भारतामध्ये काय career च्या संधी उपलब्ध आहेत?
तर career च्या बद्दल तर बरेच रस्ते आपल्यासमोर उभे आहेत, नेहमीच राहिले आहेत. पण आत्तापर्यंत आपण काय म्हणायचो की गेले 20, 30, 50 वर्ष की जे लोक research मध्ये यायचे आणि त्यांची इच्छा असायची की आपण PhD करावं, आणि PhD केल्यानंतर त्यांचे जे गाईड असायचे त्याचप्रमाणे ते लोक काही वर्ष विदेशात जाऊन, परदेशात जाऊन परत येऊन एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये, जसं की IIT आहे किंवा युनिव्हर्सिटी आहे, तिथे job घेऊन स्वतःचं research सुरू करावं, अशी बहुतेक विद्यार्थ्यांची आजपर्यंत चाल राहिलेली आहे. पण काळ निश्चित रूपाने बदलला आहे. गेले 10 वर्ष आपण पाहिलं की भराभर वेगवेगळे प्रकार आपल्या पूर्ण जगासमोर घडत आहेत आणि काळानुसार आपण पण बदलणं आवश्यक आहे आणि त्याच्यामध्ये सायंटिफिक research चा एक खूप मोठा हिस्सा राहणार आहे येणाऱ्या काळामध्ये.
हो.
आणि त्याच्यामुळे बरेचसे ॲव्हेन्यूज आपल्यासमोर तयार झालेले आहेत. उदाहरणार्थ आपण बघतो की आजकाल आपल्याला जर scientific research आपल्या प्रयोगशाळेमध्ये जर शोध लागला असेल, त्याला जर आपल्याला समाजात नेऊन त्याचं इंडस्ट्रीयल ॲप्लिकेशन जर करायचं असेल तर आपण सुरुवातीला त्याच्यावर एक इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी फाईल करतो, एक पॅटंट फाईल करतो त्या शोधावर.
ओके.
मग इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी हे फक्त लॉयरचाच विषय नाही आहे, त्याच्यामध्ये त्याच्या मागचं विज्ञान करणारे लोक पण आपल्याला लागतात.
अच्छा.
म्हणजे असे व्यक्ती लागतात ज्यांना विज्ञान आणि कायदा दोन्हीची माहिती आहे.
ओके.
इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी त्यामुळे त्या प्रकारची लागते. आणि प्रत्येक विषयामध्ये फिजिक्स म्हणा, केमिस्ट्री म्हणा किंवा जैवविविधता म्हणा की कोणत्याही आपण तो विषय जर घेतला, त्याच्यामध्ये ज्या व्यक्तीला एका पर्टिक्युलर विषयाची खूप खोलीत माहिती आहे, त्याचप्रमाणे कायद्याची पण माहिती आहे, अशा लोकांची पण आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आवश्यकता होणार आहे. हा एक प्रकार झाला. तसंच आपण विज्ञानाला आणि आपण आपल्या प्रयोगशाळेमध्ये जे करतो त्याला समाजासमोर एका खूप इफेक्टिव्हली समाजासमोर आपण कसं नेऊ शकू, असे आपल्याला जर्नलिस्टची पण खूप आपल्याला आवश्यकता आहे. तर त्यामुळे नुसतंच research म्हणजे PhDच करून मी प्रोफेसरच होणार असं नाही, तर मी जर्नलिस्ट पण होऊ शकतो, हे वेगळं आहे.
ओके.
आणि सगळ्यात मुख्य म्हणजे की गेल्या 10 वर्षामध्ये आपल्याला कळलं आहे की आपल्या लॅब्समध्ये जे काही काम होतं त्याला जर आपण ट्रान्सलेट करून त्याच्या इंडस्ट्रियल ॲप्लिकेशन्स जर केल्या तर खूप मोठ्या प्रमाणात आपण भारताच्या प्रगतीवर एक आपण स्वतः त्याचा हिस्सा बनू शकतो.
कारण आपल्या लॅबमधलं काम निव्वळ लॅबपर्यंतच नाही, तर त्याला ट्रान्सलेट करून समाजापर्यंत आणणं हा एक खूप मोठी भूमिका त्याची आहे आणि तो आपण इंडस्ट्रीयल research नी करू शकतो हा प्रकार.
हं. ओके.
आणि तो आपण स्टार्टअपच्या माध्यमातून किंवा entrepreneurship च्या माध्यमातून आपण करू शकतो.
हं.
तर त्यामुळे आपल्यासमोर आज जे रस्ते उभे आहेत सगळे, की लॅबमध्ये research केल्यानंतर पुढे काय, हे आपल्यासमोर बरेच वेगवेगळे रस्ते आज आपल्यासमोर उभे आहेत.
हां. धन्यवाद सर. आत्ता तुम्ही स्टार्टअपबद्दल बोललात, तर आपल्याकडे भारतामध्ये स्टार्टअप इकोसिस्टममध्ये हेल्थ हा एक खूप मोठा कंपोनंट आहे, ज्याच्यात वेगवेगळे ऑन्टरप्रेनर्स त्यांचे इनोव्हेशन्स आणि हे घेऊन येतात. तर त्यांच्यासाठी त्यांची जी आयडिया आहे, आयडिया ते प्रॉडक्ट डेव्हलपमेंटपर्यंतचा आणि मग ते मार्केटमध्ये घेऊन जाण्याचा काय मार्ग असावा किंवा कसं ऑन्टरप्रेनर्सनी त्या गोष्टीकडे बघावं किंवा कसं डील करावं?
जर आपल्याला एखाद्या विद्यार्थ्याला खरोखर एंटरप्रेन्योर व्हायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांनी निश्चित रूपाने मार्केटकडे आधी बघावं की मार्केटमध्ये काय गोष्टी आहेत आणि काय नाही आहेत.
ओके.
आणि जर मला वाटलं की एका पर्टिक्युलर गोष्टीची आवश्यकता आहे मार्केटला आणि आजच्या दिवशी ती गोष्ट उपलब्ध नाही आहे किंवा उपलब्ध जरी असेल आहे
हं. हं.
मोठ्या प्रमाणात नाही आहे, मोठ्या प्रमाणात जरी असेल आहे त्याची किंमत खूप जास्ती आहे, तर आपण त्याची किंमत कमी करू शकतो का?
हं. ओके.
असे प्रश्न प्रत्येक विद्यार्थी विचारू शकतो आपल्या आपल्या याच्याप्रमाणे.
बरोबर.
नो हेल्थमध्ये काय आहे की हेल्थमध्ये वेगवेगळे प्रकार येतात.
हं.
हेल्थमध्ये असं डायग्नोसिस आलं तर आजच्या दिवशी कित्येक आपले असे रोग आहेत त्यांना आपण खूप सहजासहजी डायग्नोज करू शकत नाही लवकरात लवकर.
हो. हं. बरं. हो.
आपण जर उदाहरण जर घेतलं तर क्षयरोग म्हटला तर क्षयरोगाचं जर डायग्नोसिस करायचं असेल तर बरेच दिवस लागतात खरोखर जर ते नीट डायग्नोसिस करायचं असेल तर.
हं.
आपण एखादी अशी टेस्ट करू शकतो का ज्याच्यामुळे आपल्याला एक तास दोन तासात क्षयरोगाचा आपल्याला डायग्नोसिस करता येईल? किंवा कॅन्सर आहे आपल्याला, कोणते वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर आहेत त्याचा आपण लवकरात लवकर डायग्नोज करू शकतो का आणि अर्ली डायग्नोज करू शकतो का, म्हणजे कॅन्सर खूप वाढायच्या आधीच आपण डायग्नोज करू शकतो का?
हो. हं.
हा एक प्रकार झाला डायग्नोसिसमध्ये. तसंच हेल्थमध्ये एक खूप मोठं अंग येतो तो म्हणजे आपले इन्स्ट्रुमेंटचा.
हं.
बरेचसे इन्स्ट्रुमेंट्स आहेत ज्याचे एक तर ते मुख्य म्हणजे भारतात होत नाही तयार, आपण भारतात ते सगळं आयात करतो आणि खूप मोठी अपॉर्च्युनिटी की आपण त्यांना भारतात तयार करू शकू.
हो.
बरेचसे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, म्हणजे ऑलमोस्ट सगळे इन्स्ट्रुमेंट आजच्या दिवशी आपण भारतात आयात करतो आणि त्याच्यामध्ये खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे की खूप मोठ्या प्रमाणावर आणि कमी किमतीमध्ये आपण भारतात जर ते तयार करू शकलो तर ती एक खूप मोठी अपॉर्च्युनिटी आपल्या सगळ्या युवा लोकांसमोर आहे. तसंच आपण जर ड्रग्स म्हटले, व्हॅक्सिन्स म्हटले, हे सगळे हेल्थचे वेगवेगळे प्रकार येतात आणि त्या प्रत्येकाला आवश्यकता आहे आजच्या दिवशी की कुठे ना कुठे प्रत्येक नवीन व्यक्ती जो लॅबमधनं बाहेर पडतोय त्यांनी जर आपला इंटरेस्ट शोधून निश आपण एरिया जो म्हणतो तो जर शोधून काढला तर त्याच्यामध्ये खूप स्कोप आहे आपल्याला समोर नेण्यामध्ये.
हो. हं. हं. बरोबर.
आणि शेवटची मुख्य गोष्ट म्हणजे आजच्या दिवशी आपल्याला माहिती आहे की कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, त्याचा इतका परिणाम मोठ्या प्रमाणावर आपण घडामोड पूर्ण जगभर बघत आहोत आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा हेल्थवर पण खूप मोठ्या एक प्रमाणावर प्रभाव आपल्याला दिसतोय आणि ती आपल्या देशासमोर खूप मोठी अपॉर्च्युनिटी आलेली आहे की आपल्या देशातले युवक सगळे जर या गोष्टींकडे जर आले तर आपण खरोखर आपल्या देशाला खूप वेगाने समोर नेऊ शकतो.
हो. ओके. सर, आता तुम्ही इन्स्ट्रुमेंट्सबद्दल म्हणालात जे आपण आयात करतो आणि आधी आपण इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी किंवा पेटंट्सबद्दल बोललो होतो, पण जे आयात करतोय त्याचा इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट जर त्या दुसऱ्या देशांकडे असेल तर मग आपल्या देशातले युवक किंवा युवती त्याच्यावरती काम कसे करू शकतात?
असं आहे की बरेचसे पेटंट जे असतात त्यांची एक फिक्स टाईम लिमिट असते, जशी 20 वर्षाची आहे, ठीक आहे.
ओके. ओके.
आणि त्यातले बरेचसे इन्स्ट्रुमेंट्स असे आहेत ज्याचं IP rights कित्येक वर्षांपूर्वीच संपलेले आहेत, पण तरीसुद्धा आपण ते इन्स्ट्रुमेंट्स आपण आयात करतो आणि महागाने खूप आयात करतो.
अच्छा. ओके.
तर का नाही आपण ते आपल्या देशातच करू शकू? कारण त्याचा IP right जर खरोखर संपला असेल आणि आपल्याला जर अपॉर्च्युनिटी असेल की आपण त्याला स्वस्त ह्याच्यात करून आणि आपल्या देशामध्ये जर खरोखर अपॉर्च्युनिटी असेल, आपण त्याचा निश्चित रूपाने त्याला आपण त्याला उपयोग करू शकतो.
सर, ज्यांचे IP rights संपलेले आहेत असे प्रॉडक्ट्स किंवा हे याची माहिती साधारण कुठे मिळू शकते जे रिसर्चर्स आहेत त्यांना?
तर IP right ज्याचे संपले आहेत ते आपण आपलं IP office जर बघितलं पेटंट फायलिंगचं, त्याच्यामध्ये बहुतेक सगळे पेटंटचे डेटाबेसेस वगैरे आपल्याला त्यांच्याकडे ॲक्सेसिबल असतात.
ओके. ओके. अच्छा.
आणि तसे बरेचसे एक लोक आहेत तिकडे तिकडे. जसं पुण्यामध्ये एक उर्डीप नावाची संस्था आहे, आपल्या NCL कॅम्पसमध्ये URDIP नावाची संस्था आहे.
ओके. हां.
त्यांच्याकडे आपण जाऊन वेगवेगळ्या डेटा शोधून त्या डेटाबेसमध्ये हा IP right कोणाकडे आहे का असा प्रश्न विचारू शकतो आणि मग त्या डेटाबेसमधून आपल्याला उत्तर निश्चित रूपाने मिळू शकतं की याच्यावर IP rights आहेत का नाही आहेत, असतील तर कोणाचे आहेत, कधी संपतायत, हे सगळे आपल्याला त्याच्यामधून माहिती मिळू शकते.
ओके. अच्छा. सर, तुम्ही इंटेलिजन्सबद्दल म्हणाला, त्याच्याबरोबर अजून एक जोडीला येतं की मशीन लर्निंग. आता मशीन लर्निंग आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स दोन्ही एकत्र म्हणजे जनरेटिव्ह AI models predict करत आहे की ही व्यक्ती हे ट्रेंड्स आहेत आणि मग हे पुढे जाऊन हे असं होण्याची शक्यता आहे. तर ह्या गोष्टींकडे विद्यार्थ्यांनी कसं बघावं, एस्पेशली biotechnology किंवा बायो इन्फॉर्मेटिक्समध्ये जे संशोधन करतायत किंवा काम करतायत, आणि त्यांनी स्वतःला अपडेटेड कसं ठेवावं या मॉडेल्सबद्दल?
तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगमध्ये लोकांना थोडं बहुत कन्फ्युजन होतं आणि आपण त्याच्यामध्ये जाऊ नये. आपण असं समजूया की दोन्ही एकाच नाण्याच्या दोन वेगवेगळ्या बाजू आहेत म्हणून.
ओके.
आणि त्याच्यामध्ये असं आहे की आपल्याकडे जर खूप मोठा डेटा असेल आणि आपल्याला तो डेटा जर क्लासिफाय केला असेल, एक उदाहरण द्यायचं म्हटलं की आपल्या छातीचा जर कोणी एक्सरे काढला असेल तर एक्सरेचा फोटो आहे आपल्यासमोर आणि त्या एक्सरेवरनं आपण सांगू इच्छितो की या माणसाला हा पर्टिक्युलर रोग झाला आहे की नाही झाला, म्हणजे की ट्यूमर आहे की नाही किंवा क्षयरोग आहे की नाही वगैरे.
हं. हं. हो. हो.
असे लाखो एक्सरेज अवेलेबल आहेत जे डॉक्टर्सनी डायग्नोज केलेले आहेत.
हं. हं.
आता आपण जर विचार केला की का नाही मी जर माझ्या छातीचा एक्सरे काढला, स्कॅन केला आणि मशीन लर्निंगचा वापरून कॉम्प्युटरला विचारलं की या माणसाला हा रोग आहे की नाही आहे, आणि मशीनकडे डेटा असल्यामुळे मशीन ते प्रेडिक्ट करू शकतो.
हं. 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 हं.
हा क्लासिफिकेशन प्रॉब्लेम झाला की रोग आहे का रोग नाही आहे.
ओके. ओके.
हे दोन प्रकार आहेत, म्हणजे हे ट्रू किंवा फॉल्स.
हं, हं.
आणि हे मशीन लर्निंगमध्ये आपण खूप सहजरित्या करू शकतो. त्यामुळे प्रत्येक वेळेसच डॉक्टरनी आपलं स्वतःचं डोकं लढवून खूप बघून सूक्ष्म प्रकारे बघून की याला खरोखर रोग आहे की नाही आहे, त्याच्याऐवजी जर मशीनने प्रेडिक्ट केलं तर त्याचा डॉक्टरला पण फायदा होतो की माझ्या कॉम्प्युटरने सांगितलं आहे की हा रोग नाही आहे, तर डॉक्टर मग थोडं खोलात जाऊन अजून बघू शकतो की खरोखर नाही आहे का, लिहायच्या आधी की तो रोग नाही आहे.
हं. हां. हं.
किंवा जर मशीनने सांगितलं रोग आहे तर डॉक्टर ताबडतोब बघू शकतो आणि म्हणू शकतो की हो खरोखर तिथे काहीतरी दिसतंय, म्हणजे रोग असण्याची शक्यता आहे.
हं.
असं म्हणजे की मशीन लर्निंगचा त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला फायदा होऊ शकतो. जसं इमेज अनालिसिस आपण जे म्हटलं त्याला इमेज अनालिसिस म्हणतात. तसंच इतर बऱ्याच गोष्टीमध्ये आपण मशीन लर्निंगचा किंवा कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करू शकतो. जसं की आपण ऐकलं असेल की ह्युमन जिनोम आहे किंवा बॅक्टेरियल जिनोम आहे.
हो.
तर आपल्याला एखादा रोग झाला आहे आणि आपण जर शोधून काढलं की हा रोग जो आहे एका बॅक्टेरिया किंवा व्हायरसमुळे झाला आहे, तर आपण एक तासभराच्या आत सांगू शकतो का कोणता व्हायरस आहे, कोणता बॅक्टेरिया आहे, याला कोणता ड्रग रेझिस्टन्स आहे या बॅक्टेरियाला किंवा व्हायरसला, कोणता नाही आहे, याच्या अगेन्स्ट आपण कोणतं औषध देऊ शकतो.
हं.
हे सगळे प्रकार आपल्याला कृत्रिम बुद्धिमत्तेकडनं शक्य आहे आजच्या दिवशी. ही खूप मोठी शक्यता आपल्यासमोर उभरून आली आहे.
हं, हं.
आणि आजच्या दिवशी मी नाही समजत की आपण अजूनही याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर सुरुवात केली आहे याच्या ज्या कामावर जेवढी आपण करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्यामुळे जर आपल्या युवक आणि युवतींना जर खरोखर वाटत असेल की आपण याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करू शकतो, तर आपल्या देशासमोर हे खूप मोठी अपॉर्च्युनिटी उभी झालेली आहे.
हं. सर, जगामध्येच क्रिटिकल इमर्जिंग टेक्नॉलॉजीजबद्दल खूप प्रत्येक देशांमध्ये चढाओढ सुरू झालेली आहे. तर भारत, आता तुम्ही त्यातलं अर्धं उत्तर ऑलरेडी दिलं, पण की भारत त्याच्यामध्ये biotechnology मध्ये स्पेसिफिकली अजून काय काय वेगवेगळ्या स्फिअर्समध्ये काम करू शकतो जेणेकरून आपण एक ग्लोबल लेवलवरती ॲक्टिव्ह प्लेअर होऊ, की कारण science आणि टेक्नॉलॉजीमध्ये आपण त्या मानाने थोडेसे बॅकफूटवरती आहोत.
नाही, बॅकफूटवरती असं मी नाही समजत, पण आधुनिक काळात जर आपण बघितलं तर गेल्या 20-25 वर्षामध्ये एक खूप नवीन अशी आपल्याला फिलिंग आली आहे की आपण निसर्गामधनं कोणती गोष्ट जर वापरली आणि त्यामधनं ती गोष्ट वापरून आपण एखादा प्रॉडक्ट तयार केला तर त्याचे वेस्ट जी तयार होते ती आपण निसर्गात जर फेकली तर आपण खूप मोठी वेस्ट तयार करत राहू येणाऱ्या काळामध्ये.
हं. हं. हो.
आणि ती वेस्ट आपण करू नये म्हणून आपण biotechnology चा वापर करू शकतो, ज्याला आपण सर्क्युलर प्रोसेसेस म्हणतो, की कोणती आपल्याला प्रॉडक्ट फॉर्मेशन जर करायची असेल तर आपण कोणतीच वेस्ट आपण परत निसर्गाला देणार नाही.
ओके. ओके. हं.
त्यामुळे त्याच्यानं रिसायकलिंग, आपण पूर्ण रिसायकलिंग करू, म्हणजे वेस्ट प्रॉडक्ट काहीच होणार नाही, जेणेकरून आपण आपल्या प्रकृतीवर, आपल्या निसर्गावर एक भार आणणार नाही कोणत्याही प्रकारचा.
रिसायकलिंग. ओके. हं, हं.
आणि हे biotechnology मार्फत करणं, फक्त biotechnology मार्फतच करणं हे शक्य आहे.
ओके.
आणि म्हणून तुम्ही ऐकलं असेल की गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये भारत सरकारने एक खूप महत्त्वाची अशी बायो E3 policy announce केली आहे, biotechnology for environment, employment and हे तर इकॉनॉमी.
हं, हं.
तर ही खूप महत्त्वाची पॉलिसी भारत सरकारने हे केली आहे आणि ती याच्याकरता केली आहे की भारत पण जगाचा पुढाकार घेऊन, जगामध्ये पुढाकार घेऊन biotechnology च्या मार्फत आपण आपली प्रगती करू शकू. की प्रत्येक प्रोसेस आपण आपल्या आयुष्यात जी वापरू ती एक सर्क्युलर प्रोसेस असेल आणि त्यामुळे आपण आपल्या निसर्गावर आपला प्रमाण आणू शकणार नाही, म्हणजे आपण जे काही करतो त्याचा परिणाम आपण निसर्गावर दाखवणार नाही.
हं, हं. हं. सर, या ज्या पॉलिसीज government of india आणत आहे त्या खूपच कामाच्या आहेत, पण लोकांपर्यंत त्याच्याबद्दल खूप कमी माहिती पोचते. तर CSIR किंवा DSIRचे डिरेक्टर जनरल म्हणून तुम्ही याच्याबद्दल काय ऑब्झर्वेशन आहे की या पॉलिसीज लोकांपर्यंत कशा पोचल्या पाहिजेत जेणेकरून ते त्याचा फायदा करून घेतील, किंवा for example extended producer responsibility, ज्याला आपण परत ते की बॅटरी मॅन्युफॅक्चरर असेल तर त्याला बॅटरी परत रिसायकल करून पूर्ण प्रोसिजर करणं हे पॉलिसीमध्ये लिहिलेलं आहे, पण खूप कमी कंपनींना माहिती आहे, त्याच्यामुळे खूप कमी कंपनीज ते ॲक्च्युअली इम्प्लिमेंट करतात. मग अल्टिमेटली होतं असं की भारत पुढाकार घेण्याचा प्रयत्न करतोय, पण मे बी आपल्या लोकांपर्यंत ते पोहोचू शकत नाही, म्हणून आपण कुठेतरी कमी पडतोय. तर याबद्दल आपलं काय मत आहे?
असं आहे की ही समस्या खरोखर आहे की बऱ्याचशा गोष्टी ज्या घडामोडी होत आहेत आपल्या देशामध्ये त्या सामान्य जनतेपर्यंत पोचायला थोडा वेळ लागतो. आणि म्हणूनच मी सुरुवातीला म्हणतो की एक आपला ॲव्हेन्यू जो आहे एम्प्लॉयमेंटचा तो science जर्नलिझमचा आहे.
हं.
आणि आपले जर्नलिस्ट जर खरोखर त्यांचा नंबर वाढला आणि त्यांनी लोकांपर्यंत या सगळ्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न केला तर एक खूप मोठी गोष्ट होऊ शकते. पण त्याच्या व्यतिरिक्त मी जेव्हा CSIRचा महानिदेशक होतो आणि तेव्हा अनफॉर्च्युनेटली काय झालं की पूर्ण जगासमोर कोविड-19चं आलं होतं आणि त्यामुळे माझं एक कर्तव्य होतं की रोज जाऊन लोकांना सांगायचं की घाबरू नका, काय काळजी घ्या, मास्क लावा आणि रोज विज्ञानामार्फत आपण कोविडचा कसा सामना करू शकू हे मी जाऊन लोकांना सांगायचो.
हं. हं. हं.
म्हणजे रोज टेलिव्हिजनवर मी असून लोकांना सांगायचो की काय काळजी घ्यायची, काय नाही करायचं वगैरे ते. आणि त्याच्यामुळे लोकांना थोडा बहुत फायदा झाला असेलच, पण तरीसुद्धा लोकांमध्ये जी जनरल घबराहट होती ती पण थोडी कमी झाली.
हं. कमी.
तसंच आजच्या दिवशी आपल्याला हे करणं परत आवश्यक आहे मोठ्या प्रमाणावर की ज्या नवीन नवीन पॉलिसी आपल्याकडे ज्या येत आहेत, जशी बायो E3 policy आहे, त्याच्यावर आपण खूप ॲग्रेसिव्हली लोकांसमोर जाऊन की ही पॉलिसी आपल्या सरकारने का केली आणि त्याचा आपल्याला काय फायदा होणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या नवीन युवक आणि युवतींना काय अपॉर्च्युनिटीज मिळणार आहेत या बायो E3च्या, हे आपल्याला मोठ्या प्रमाणावर लोकांना जाऊन सांगणं थोडं आवश्यक आहे.
हं. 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 सर, आता आपण इंटरव्ह्यूच्या शेवटाकडे येतोय, तर शेवटचा प्रश्न असा असेल की विज्ञान सर्व वयोगटाच्या विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाबद्दल आकर्षण आणि आवड ही कशी निर्माण करता येऊ शकते?
तर आकर्षण आवड नैसर्गिकरित्या असतेच. लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये कुतूहल असतं.
हो.
त्या कुतूहलाला आपण अशी कोणती वाट दाखवू शकतो जेणेकरून तो माणूस आपल्या कुतूहल जे आपण जे प्रश्न विचारतो स्वतःला किंवा दुसऱ्यांना, स्वतः माणूसच त्याचं उत्तर शोधून काढू शकतो एका सायंटिफिकरित्या.
ओके.
आणि आम्ही लोकांनी काय केलं की सध्या आपण जे नवीन शाळांकरता पुस्तकं लिहित आहोत, तर आम्ही जे पुस्तकं लिहितो त्याच्यामध्ये आम्ही मुद्दामून प्रयत्न करत आहोत की पुस्तकांमार्फत की आपण मुलांना जे शाळेत शिकवू, मुलांनी स्वतःच्या हाताने गोष्टी कराव्या, जेणेकरून त्यांना समजेल की त्याच्या मागचं प्रिन्सिपल काय आहे आणि गोष्टी अशा का घडतात म्हणून.
ओके. अच्छा.
आणि हे आपल्याला एक मुलांना ते आपण एका रीतीने आपण लहानपणापासून एक प्रोत्साहन देऊ की तुम्ही रॅशनल प्रश्न विचारू शकता आणि तुम्हीच त्या प्रश्नाचं रॅशनल उत्तर शोधून काढू शकता. ही आपल्याला अजून करण्याची आवश्यकता आहे आणि ती शाळेपासून आपल्याला सुरू करणं आवश्यक आहे.
धन्यवाद सर, आज तुम्ही आमच्याबरोबर इथे संवाद साधायला आलात. खूपच छान इंटरव्ह्यू झाला. पूर्ण सायंटिफिक एक्सपेरिमेंट्सपासून ते सायंटिफिक एक्सपेरिमेंट्स मुलांपर्यंत पोचून त्याचा फायदा कसा करून घेता येऊ शकतो रॅशनल थिंकिंगमार्फत, नक्कीच विद्यार्थ्यांना या सगळ्या गोष्टींचा फायदा होईल. धन्यवाद.